म्हणजे 20 ते 25, 25 ते 30 लाख तो आकडा आहे साधारण वर्षभरामध्ये, जो खूप मोठा आहे. आपण म्हणतो, मोठी माणसं आपल्याला सांगतात, आमची इम्युनिटी खूप चांगली आहे. लहान मुलं लवकर आजारी पडतात. थोडंसं हवेत गेलात, तुम्ही पाहिलं असेल, छोटे तुमचे भाऊ बहीण असतील घरामध्ये, त्यांना काही वस्तू खेळण्यासाठी असतात, त्या वस्तू ते तोंडात घालतात आणि खाली पडलेली असते. तुम्ही येऊन पहा, चॉकलेट वगैरे असेल, कॅडबरी असेल, खाता खाता खाली पडलं, त्याला रॅपर नसलं आणि ते पटकन मुलं काय करतात, उचलतात. असंही कोणी म्हणेल की ती वस्तू पडलेली आहे ना, 3 सेकंदामध्ये उचलली तर त्याला कसल्या प्रकारचे जंतू लागत नाहीत वगैरे, असं काही नाही. ती एकदा खाली पडली की खालचा सरफेस ज्या पद्धतीचा असेल, ती घाण त्या चॉकलेटला, त्या कॅडबरीला, त्या वस्तूला लागते. त्या दिवशी आपण चर्चा केली की कशा पद्धतीनं हे धूळ नाही, मुलं परीक्षेला बसलेले असतात, दहावीचे मुलं आता परीक्षेला बसलेले असतात, त्यावेळेस ते एकमेकांना त्यांच्या वस्तू शेअर करतात. काही मुलांना खोकला येत असतो, काही मुलांना आत्ता सुद्धा सर्दी आहे. आता वातावरण बदल होतोय, म्हणजे आता थंडीमधून आपण उन्हाळ्याच्या शिंक आलेली असते आणि मग तोपर्यंत आच्छी करून बरोबर त्या हातावरच सगळा त्या शिंकेचा थ्रू घेतला जातो. आणि काय नाही, फक्त काय करतो आपण, हात पुसतो आणि पटकन मागच्यानं पेन्सिल मागितलेली असती, आपण एका हातानं राईट हँडनं लिहित असतो आणि त्याला पट्टी, पेन्सिल, राऊंडर काहीतरी लागत असतं आणि त्या हातानं आपण त्याला ते आच्छी वाला हात ती घेऊन पेन्सिल त्याला, पट्टी त्याला देत असतो. आपल्या लक्षात येत नाही. बऱ्याच वेळा मैदानावर सुद्धा खेळताना काय करत असतात मुलं, आजारी असतात, खेळत असतात, शिंका येत असतात, कधी कधी नाकातून शेंबूड सुद्धा येतो, हा येतो. आणि मग ते खेळत असताना शिंका येतात, मग काय करतात, फार घाम शिंका सगळे एकत्र आलं की घाम पुसायचा असेल तर ते डायरेक्ट हाताचा काय करतात, असा वापर करतात. आणि शिंक जरी आली तरी आपल्याला सांगितलंय कोरोनाच्या काळामध्ये की शिंक आली तर काय करायचं, हात असा करायचा. म्हणजे ते सगळा स्प्रिंकल जो आहे, साधारणपणे कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं की हात स्वच्छ कसे धुवायचे, कशा पद्धतीनं ते किती लांबपर्यंत जातात, कोणते मास्क ते विषाणू आपल्या नाकापर्यंत जाऊ देत नाहीत वगैरे. असा कोणताच मास्क नाही का तो विषाणू तुमच्या नाकापर्यंत जात नाही. अगदी सर्जिकल मास्क सुद्धा असतात ना, ते जवळपास सगळ्या मास्कवर लिहिलेलं असतं 99.9. झाला व्हॉलीबॉल खेळताना तसंच शिंका आली पटकन, नाही काही तर काही दिसलं नाही, काही सापडलं नाही, त्या चेंडूलाच तो सगळं स्प्रिंकल पुसून टाकतो आणि परत त्याची सर्व्हिस करतो. आणि नंतरचा समोरचा जो खेळाडू आहे तो ग्रीप घेऊन बरोबर त्याच हाताने तो चेंडू उचलतो आणि त्याला नंतर घाम आल्यावर ते विषाणू असा, हा लय भारी, एकदम मस्त आहे, एकदम चालू आहे खेळ, है ना, play must go on, खेळ चालला पाहिजे, बाकी काही होऊ, कोणी आजारी असेल काय असेल तर. आणि म्हणून हे आजार पसरण्याचं कारण सगळ्यात जास्त होतं आणि म्हणून हे पसरू नये म्हणून काय करायचंय, तर.
या ठिकाणी एस फॉर सीधा, एस फॉर सरळ मराठी, you for उल्टा, हिंदी में भी उल्टा, एम फॉर हाथों को बंद करके मुट्ठी करके, है ना, मुट्ठी में ऐसे फोल्ड करके. अगला है ए फॉर अंगूठा, उसके बाद है एन फॉर नाखून, नख, ओके. आणि मराठीमध्ये सुमन एम, एम फॉर मनगट और हिंदीमध्ये आहे सुमन के फॉर कलाई. तर सुमन एम, सुमन के पद्धतीनं हात कसे धुवायचे याचा डेमो आता मी तुम्हाला दाखवणार आहे परत एकदा. हे हँकरचीफ नॅपकिन इथं ठेवलेलं आहे. तर मी आता हात धुतोय म्हणून मी माझा हँकी या ठिकाणी कॉर्नरला असा काढून ठेवलेला आहे, जेणेकरून हात स्वच्छ धुवून झाल्यानंतर मला हात स्वच्छ करायला कसल्याही पद्धतीनं जास्त एफर्ट्स करायची गरज पडणार नाही. तर सगळ्यात अगोदर काय करायचंय? सगळ्यात अगोदर हात, आता डेमो दाखवायचा आहे म्हणून मला जरा थोडासा होल्ड करावा लागणार आहे. या ठिकाणी पोस्टर दाखवलेला आहे, वेट हँड्स, हात ओले करायचे, बरोबर. पण ते इथं बेसिन जवळ आल्यानंतर मुलं काय करतात, हात धुतात इथं असं पटकन आणि मागची मुलं उभे असतात त्यांच्याकडे असा स्प्रेड करतात हात. तर असं करायचं नाही. हात ओले केले, त्यानंतर जो काही लिक्विड आहे किंवा साबण आहे, आता माझ्याकडे हा डेटॉल साबण आहे जो त्या दिवशी आपण आणला होता, तर तो साबण अशा पद्धतीनं हाताला लावून घ्यायचा आहे. असं होतं, लिक्विड असेल, साबण असेल तर तो पडतो आणि पडल्यानंतर परत त्याला धूळ लागते. म्हणून अशा वेळेस परत काय करायचं, थोडेसे हात ओले करायचे आणि साबण भरपूर घ्यायचा. तर आता आपल्या हाताला साबण लावल्यानंतर किंवा लिक्विड लावल्यानंतर काय करायचंय, हात सुमन, एस फॉर सीधा, मग सरळ अशा पद्धतीनं हात अगोदर काही 3-4 सेकंद असे स्वच्छ एकमेकांवर चोळायचे, त्याचा फेस जास्त होतो, बरोबर. You for उलटा, मग उलटा हात घेताना उजवा हात अगोदर डाव्या हातावर घ्यायचा आणि डाव्या हाताच्या बोटांच्या फटीमध्ये तो असा व्यवस्थितरित्या घासायचा, बोटांनी घासायचा, बरोबर. आता उजव्या हाताला डाव्या हाताला घासल्यानंतर डावा हात उजव्या हातावर ठेवून बोटांच्या मधोमध त्यांना चांगल्या पद्धतीनं घासून घ्यायचा. अंगठा तोपर्यंत बाजूला राहतो. ओके, हे झालं उलटा, बरोबर. हे 3-4 सेकंद घासून झाल्यानंतर मग काय करायचंय, M, S U M, M means मुठ्ठी, मग मुठ्ठी करायची हाताची, बरोबर. या पद्धतीनं उजवा हात अगोदर डाव्या पंजांमध्ये बोटांमध्ये पकडून मग डाव्या हातानं परत उजवा हाताचे बोट पकडून असं मुठ्ठी करून जोर जोरामध्ये त्याला घासायचंय. अगला है ए, ए फॉर अंगुठा, अंगठा. मग अंगठा असा पकडायचा आहे उजव्या हातामध्ये, डाव्या हाताचा अंगठा, आणि या पद्धतीनं तो काय करायचा आहे? घासायचा आहे 2-3, 2-4 सेकंद, बरोबर. नंतर उजव्या हाताचा अंगठा या पद्धतीनं घासायचा आहे. ओके, एस झालं, यू झालं, एम झालं. आता एन, एन फॉर नख, नाखून. मग काय करायचं? ह्या उजव्या हाताचे जे पाचही नख आहेत, बोटं आहेत, ती बोटं डाव्या हाताच्या पंजावर अशा पद्धतीनं circle clockwise, anti clockwise 4-5 second अशा पद्धतीनं फिरवायची. नखामध्ये जे जंतू विषाणू जे असतात ते निघून जाण्यास त्याची मदत होते. तसेच काय करायचंय? डाव्या हाताचे नेल्स उजव्या पंजावर अशा पद्धतीनं घासायचे. आता तुम्ही पाहताय माझ्या हाताचा सुद्धा भरपूर मळ निघायला लागलेला आहे, बरोबर. रिव्हर्स. ओके, एस झालं, यू झालं, एम झाला, एन झाला. आता एम, सुमन एम म्हणजे मनगट और सुमन के कलाई. मग मनगटाला सुद्धा काय करायचंय? दोन्ही हातांच्या मनगटापर्यंत अशा पद्धतीनं जो साबण लावलेला आहे किंवा लिक्विड लावलेलं आहे त्या पद्धतीनं काय करायचं? मनगट सुद्धा अशा पद्धतीनं जोर जोरामध्ये चोळून घ्यायचं. जर अशा वेळेस धुत असताना जर कोरड पडली थोडीशी तर थोडस पाणी त्याच्यावर घ्यायचं आहे. मग ते लिक्विड पहा, आता हाताचा मळ सुद्धा तुम्हाला दिसू शकत असेल. तर या पद्धतीनं हात स्वच्छ आपण धुतले, बरोबर. इथपर्यंत ही क्रिया झाली, सुमन एम, सुमन के, बरोबर. आता हातातला मॅक्झिमम 99% मळ निघालेला आहे, बरोबर. आता काय करायचंय? हात भरलेले आहेत, पण मग तुम्ही टॅप कसा चालू करणार? तर त्यासाठी सुद्धा तुम्ही काय करायचंय, एखादा टिश्यू पेपर असेल तर, नसेल तर काय हरकत नाही, पण असा कोपरानं नळ चालू करायचा आहे आणि हात असे स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे आहेत. आणि टॅप बंद करताना सुद्धा त्या नळाला परत आपला हात लागणार नाही म्हणून जमलं तर कोपरानं, टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरनं, आणि लगेच नॅपकिन जर जवळ असेल तर नॅपकिननं स्वच्छ पद्धतीनं हात चांगल्या पद्धतीनं पुसून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं हात हे जवळपास 30 सेकंदामध्ये, अर्ध्या मिनिटामध्ये हात धुवून होतात व्यवस्थित. आणि मगच तुम्ही जेवण करणार असाल, जेवण झाल्यानंतर, घरामध्ये तुम्ही साफसफाई करत असाल, साफसफाई केल्यानंतर, मुली स्वयंपाक करत असतील, स्वयंपाक करायच्या अगोदर, स्वयंपाक, हा बरोबर, मुलं भांडे घासत असतील, भांडे घासल्यानंतर, आता आपल्याला असं वाटतं भांडे घासताना हात स्वच्छ होतात, परंतु असं नाही. तर झाडलोट करताना, करायच्या नंतर आणि शौचास जायच्या अगोदर सुद्धा आणि शौचावरून आल्यानंतर सुद्धा आपण अशा पद्धतीनं हात धुवून जास्तीत जास्त स्वच्छतेचं पालन करायचे आणि आपण आजारी पडणार नाही, आपली इम्युनिटी लेवल वाढेल. आता असे हात जर धुतले ना सगळ्यांनी, एकही मुलगा आजारी पडणार नाही. सगळ्यात जास्त जे सर्दी, खोकला, डायरिया म्हणजे जुलाबासारखे वगैरे आजार असतात लहान मुलांमध्ये, हे व्हायरल असतात आणि ह्या अशा इन्फेक्टेड हँड्समुळं ते पसरतात. तसं जर व्हायला नको असेल तर आपण हात स्वच्छ धुतले पाहिजेत, आहे की नाही? बऱ्याचशा मुलांना चेहऱ्यावर आहे ना पांढरे पांढरे चट्टे असते. साबणाचा, लिक्विडचा, शॅम्पू किंवा जे हात धुण्याचे लिक्विड असतात त्यांचा वापर न केल्यामुळे हाताला इतर वेगवेगळ्या ठिकाणी लागलेली जी धूळ, घाण असते आणि ती हात न धुल्यामुळे ते हात अस्वच्छ राहून त्यांच्या पोटामध्ये ती घाण जाऊन त्या मुलांच्या मृत्यूला ही गोष्ट कारणीभूत ठरलेली आहे. असं हात ओले करून घ्यायचे. चला, थोडी स्लो करायचं ना, हात ओले करून घ्यायचे. आता हात ओले झाले, त्यानंतर हँडवॉश हातावर घ्यायचा, नळ बंद करायचा. हां, सगळ्यांनी हँडवॉश घ्यायचा हातावर. अगोदर हातावर घेऊन ठेवा, फक्त मी सांगेल त्यावेळेस क्रिया करा. हां, ओके, शाबाश, घेतला सगळ्यांनी. आता समोरच्या बाजूला मुलांकडे पाहायचं. बघा, हात ओले केले आणि हँडवॉश हातावर घेतला, समोर पाहायचं मुलांकडे. हा, आता सरळ सुमन, S for सीधा, मग सरळ हात एकमेकांवर चोळायचे, मग फेस तयार होईल, बरोबर? चांगला फेस होऊ द्यायचा. जर कोरडं वाटत असेल तर परत थोडंसं पाणी लावायचं त्याला. हा? ओके. आता you, you for उलटा, उजवा हात डाव्या हातावर असा बोटांमध्ये घासायचा. शाबाश. हात चांगले असे समोर करायचे हात असे. शाबाश. चांगले चोळून धुवायचे. शाबाश. आता काय करायचं? डावा हात उजव्या हातावर, बोटांच्या फटींमध्ये हात चांगले घासायचे बोटांना. Very good. त्यानंतर एम, मुठ्ठी, मुठ्ठी करायची अशी आणि हात असे चोळायचे. शाबाश. नंतर डाव्या हातानं परत. Very good.
छान हात धुताय बरं का, हात समोर धरायचे असे सगळ्यांना दिसले पाहिजे. Very good. त्यानंतर A for अंगुठा. अंगठा काय करायचा? उजव्या हातानं डाव्या हाताचा अंगठा पकडायचा आणि अशा पद्धतीनं चोळायचा. नंतर डाव्या हातानं उजव्या हाताचा अंगठा पकडायचा आणि चांगला चोळून घ्यायचा. कोणाच्या हाताला फेस कमी राहिला असेल, कोरडं पडलं असेल तर थोडंसं पाणी लावायचं. हां, ओके. त्यानंतर N for नाखून, नख. मग डाव्या हाताच्या पंजावर उजव्या हाताची नख अशी अशी गोल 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 घासायची. शाबास. नंतर उजव्या हातावर डाव्या बोटांची नख गोल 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 घासायची. हे बघा, गोल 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 फिरवायची अशी. ओके. आणि नंतर काय करायचं? अंगुठा, नख झाल्यानंतर M म्हणजे मनगट. मग हात असे चोळताना उजव्या हातानं डाव्या हाताचं मनगट चोळायचं, नंतर डाव्या हातानं उजव्या हाताचं मनगट चोळायचं. आणि छानपैकी काय करायचं आता? नळावरती हात धुवून घ्यायचे. अरे वा, ज्यांचा हात पुरला त्यांनी कोपरानं बरोबर नळ चालू केला. पण घरातले बेसिन जर जास्त उंच असतील तर हलकसं फिंगरनं पाठीमागच्या बाजूनं नळ चालू करायचा, जास्त जोराचा पण नाही चालू करायचा. आणि स्वच्छ हात धुवायचे. आणि स्वतःचा हँकी जवळ असेल तर हँकीनं काय करायचं? हात पुसून घ्यायचे किंवा त्या ठिकाणी नॅपकिन ठेवलेलं आहे. ओके, चला काय हरकत नाही. हा, समोर पहा, समोर मुलांना हात पुसून दाखवा स्वच्छ. शाबाश. तर अशा पद्धतीनं सगळेजण हात धुणार. कुठं कुठं धुणार? घरीच. शाळेमध्ये हात खराब होत नाही का? मुलं काय करतात, एकमेकांच्या वस्तू देतात ना एकमेकांना, पट्टी देतात, तुझा पेन दे, 2 मिनिटं मला लिहायचंय. पण तिथं काय करतात लिहिताना कधी कधी पेन माहिती ना, मुलं काय गंमत करतात? हा करतात. सर्दी झालेली असते, शिंकतात आणि मग ती सगळी विषाणू तिथं लागलेले असतात आणि आपण पेन घेतो आणि तो घेतला, ज्यांनी पेन घेतलाय ना तो काय करतो, मग तोच पेन काय करतो? मग पहा किती विषाणू पोटात जात असतील आणि आपल्याला आपल्याला आजारी करत असतील. आणि म्हणून आजारी पडायचं नसेल तर हात स्वच्छ धुतला गेलाच पाहिजे. तर सगळ्यांना हात कसा धुवायचा समजलं? Very good.
हात वर करा कोणाला समजलंय?
शाबास, सगळ्यांना समजलं. आणि मग आता काय करायचं, तुम्ही आजपासून बरोबर 30 सेकंदामध्ये हात धुवून होतो अशाच पद्धतीनं घरी हात धुवायचा आणि घरच्या सगळ्या सदस्यांना सांगायचं, मम्मी पप्पांना सांगायचं, दादाला दीदीला सांगायचं की हात असाच धुवायचा आणि जेवणाला हात धुतल्याशिवाय बसायचं नाही. ओके. भारत माता की. व्हेरी गुड, शाबास.
अरे अरे, थांबा, तुम्हाला काय झालं आहे? काय आमचं चुकलंय का? नाही. तुम्हाला सुमन यांची पद्धत माहीत आहे का हात धुवायची? नाही. मी सांगते तुम्हाला, बघा इकडे. पहिले थोडेसे हात ओले करून घ्यायचे आणि मग हँडवॉश जेवढा पाहिजे तेवढा घेऊन असे हात समोर करून चोळायचे आणि मग उलटा हात करून असे डाव्या हाताने पण करायचे. मग मुठ्ठीने असे करायचे. ते झालं की मग इकडे असे करायचे. मग अंगठा असा चोळायचा. हा झाला की मग हा वाला हातही चोळायचा. मग असे नख असे गोल गोल फिरवायची. इकडच्या हाताला पण असं गोल गोल घड्याळासारखे फिरवायचे. मग आपली मनगट घ्यायची आणि स्वच्छ स्वच्छ धुवून काढायची. मग ते झालं की थोडासा कोपऱ्याने थोडासा हात असा धुवून घ्यायचा आणि परत कोपऱ्याने बंद करायचा आणि मग आपला हँकी बाहेर काढून नीट चांगला पुसून घ्यायचा. समजलं तुम्हाला? हो, समजलं.
सबसे पहले होता है हाथ गीला, फिर उसके बाद नाचे साबुन रंगीला. हाथ से होता हाथ का साथ, फिर घूम के आगे पीछे खेले हाथ. खेलो तब उंगलियों में घुसकर, फिर चलाओ नाखूनों का चक्कर. हाथ करे फिर पानी में छम छम, क्योंकि साफ हाथों में ही है दम.
देखा बच्चों, मुनिया की तरह हम सबको खाने से पहले साबुन से हाथ धोने चाहिए. इससे बीमारियां फैलने से रुकती हैं. साफ हाथों में है दम.
सबसे पहले होता है हाथ गीला, फिर उसके बाद नाचे साबुन रंगीला. हाथ से होता हाथ का साथ, फिर घूम के आगे पीछे खेले हाथ. खेलो तब उंगलियों में घुसकर, फिर चलाओ नाखूनों का चक्कर. हाथ करे फिर पानी में छम छम, क्योंकि साफ हाथों में ही है.
दम.
देखा बच्चों, मुनिया की तरह हम सबको खाने से पहले साबुन से हाथ धोने चाहिए। इससे बीमारियां फैलने से रुकती हैं। साफ हाथों में है
दम.